ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणेशोत्सवातील डॉल्बीचा आवाज भोवला, 7 गावातील 25 मंडळांवर जयसिंगपूर पोलिसांची कारवाई. जयसिंगपूर पोलीस ठाण्याअंतर्गत असलेल्या 12 गावांपैकी 7 गावातील 25 गणेशोत्सव मंडळांनी साऊंड सिस्टीमच्या आवाजाची मर्यादा ओलांडल्याप्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी कारवाई केली आहे. या मंडळांना आता न्यायालयाची पायरी चढावी लागणार आहे.
जयसिंगपूर पोलीस ठाण्याअंतर्गत जयसिंगपूर, उदगाव, दानोळी, उमळवाड, कोथळी, कवटेसार, निमशिरगाव, तमदलगे, चिपरी, जैनापूर, कोंडिग्रे, संभाजीपूर या गावांचे कार्यक्षेत्र आहे. नुकत्याच संपन्न झालेल्या गणेशोत्सव काळात 12 गावातील साऊंड सिस्टीम लावण्यात आली होती. यात जयसिंगपूर 9, उदगाव 3, दानोळी 3, निमशिरगाव 3, कोथळी 3, कोंडिग्रे 2, चिपरी 2 अशा गावातील 25 मंडळांनी आवाजाची मर्यादा ओलांडली आहे. त्यामुळे जयसिंगपूर पोलिसांनी कारवाई केली आहे. गणेशोत्सव काळात ज्या मंडळांनी समाज उपयोगी काम केलं आहे, जसे की CCTV, कूपनलिका, आरोग्यविषयक, महिला कार्यक्रम, भजन कीर्तन, रांगोळी स्पर्धा यासह विविध सामाजिक उपक्रम राबवले आहेत, अशा मंडळांचा जयसिंगपूर पोलिसांनी सन्मानही केला आहे. सध्या नवरात्री सुरू असून अनेक मंडळे सामाजिक उपक्रम राबवत आहेत. शिवाय पुन्हा या काळात साऊंड सिस्टीम लावून आवाज मर्यादा ओलांडणाऱ्या मंडळांवरही कारवाई करण्यात येणार आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याअंतर्गत कार्यक्षेत्रातील 12 गावात 220 सार्वजनिक गणेश मंडळांनी गणेशोत्सव साजरा केला. काहींनी पारंपरिक पद्धतीनं उत्सव साजरा करण्यावर भर दिला. 12 गावातील 25 मंडळांनी साऊंड सिस्टीमची आवाज मर्यादा ओलांडल्याने त्यांच्यावर कारवाई करण्यात आल्याचे जयसिंगपूर पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सांगितलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.